नमस्कार, मी author sangieta Devkar आणि माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी माझी बुलबुले नावाची एक लघुकथा तुमच्यासाठी सादर केली होती, त्याला खूप छान तुम्ही प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं धन्यवाद. आज पण मी तुमच्यासाठी एक नवीन माझी दीर्घकथा मालिका तुमच्यासाठी घेऊन येत आहे, जी एका लेखकाची कथा आहे, जी एक प्रेमकथा आहे. त्याच्यामध्ये खूप सारे ट्विस्ट आणि विरह, प्रेम या सगळ्याच गोष्टी आहेत. रोमॅन्टिक अशी ही कथा आहे. मी मूळची कोल्हापूरची आहे, सध्या पुण्यामध्ये असते. तर या कथेमध्ये मी पुणे आणि कोल्हापूर या दोन ठिकाणांचा इथे मी समावेश केलेला आहे. त्यामुळे कोल्हापूरच्या बऱ्याचशा ठिकाणांचं ह्याच्यामध्ये वर्णन देखील तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. खूप छान अशी लवकथा आहे, प्रेमकथा म्हणता येईल अशी आहे. तर ती तुम्हाला नक्कीच आशा करते की नक्कीच तुम्हाला ती आवडेल. तर तुम्ही चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा आणि जर कथा आवडली तर थोडे लाईक आणि शेअर करा. तर मी कथेला सुरुवात करते आहे. तर कथेचं माझ्या हे शीर्षक आहे की साथ दे तू मला. तर याचा पहिला भाग आपण आता ऐकूयात. मे महिन्यातली रणरणती दुपार, जिकडं पहावे तिकडं फक्त ऊन आणि ऊन. मितेशला रिक्षातूनही उन्हाचे चटके जाणवत होते. वाऱ्याचा नामोनिशान कुठेच नाही, फक्त भाजून काढणारा उन्हाचा दाह, त्यात पुण्यातील भरगच्च ट्रॅफिक. मितेश पार वैतागून गेला होता, पण त्याचा नाईलाज होता. 2 वाजून 30 मिनिटाच्या कोंडुस्करने त्याला कोल्हापूरला जायचे होते. एकटाच निघाला होता म्हणून त्याने त्याची कार घेतली नाही. तसेही त्याला बस, रिक्षा अशा पब्लिक ट्रान्सपोर्टने फिरणे जास्त आवडायचे, कारण तो एक लेखक होता. लेखकांना असं सर्वांच्यासोबत पब्लिक राहणं आवडते, म्हणजे सोशल, कारण पब्लिक स्पेसमध्ये विविध प्रकारचे लोक, त्यांचं बोलणं, त्यांचं वागणं याचं निरीक्षण करता येतं. मग त्यातूनच काही लिहायला सुचतं किंवा एखादा हवा असणारं कॅरेक्टर पण या गर्दीमध्ये भेटून जातं किंवा अर्धवट राहिलेल्या स्टोरीचा क्लू पटकन सापडत जातो. म्हणूनच मितेश प्रायव्हेट ट्रॅव्हल्सने कोल्हापूरला निघाला होता. मेहता पब्लिशिंगने त्याला बोलावले होते. एक कादंबरी लिहिण्याचे काम त्याला मिळणार होते आणि त्याच्या चर्चा करण्यासाठीच तो कोल्हापूरला निघाला होता. 2 दिवस तो चालला होता आणि त्याचा कॉलेजमेट निखिलही कोल्हापूरलाच राहत होता. सो त्याला भेटणे हाही त्याचा प्लस पॉईंट होता. अखेर तो दांडेकर पुलाजवळ आला. इथूनच कोंडुस्करची बस निघत असेल. रिक्षाचे पैसे त्याने दिले आणि तिथे पत्र्याचा छोटा शेड होता, 8-10 खुर्च्या होत्या, तिथे आला. अलीकडेच हा शेड उभा केला होता, नाहीतर सर्व प्रवाशांना उन्हात पावसात रोडवरच उभे राहूनच बसची वाट पाहावी लागायची. आता या रखरखीत उन्हात तेवढाच या शेडचा आधार. तो तिथल्या खुर्चीवर बसला.
अजून 15 मिनिटं बाकी होती बस यायला. त्याला उन्हाचा जाम वैताग आला होता. खरं तर तो सकाळीच निघणार होता, पण मे महिना प्रवाशांचा फुल सीझन, सो त्याला तिकीट नाही भेटले. कधी बस येते आणि निवांत एसीत बसतो असं त्याला झाले होते. त्याच्यासोबत तिथे 10-12 जण होते अजून. त्यात काही सिनियर होते, काही लेडीज, काही यंग, तर काही लहान लहान मुलंही होती. त्याने खिशातून मोबाईल काढला आणि निखिलला कॉल लावला. हॅलो निक्या, मी आता बसतो आहे कोंडुस्करला आणि मग संध्याकाळपर्यंत कोल्हापूरला पोहोचतो. बरं ये, निखिल म्हणाला. खूप दिवसांनी भेटणार ना आपण. होय, तू कॉलेज संपल्यावर कोल्हापूरला जो गेला त्यानंतर भेटलाच नाहीस, मितेश म्हणाला. Okay, see you at evening, Nikhil म्हणाला. बाय म्हणत मितेशने फोन ठेवला. इतक्यात एकदाची बस आली. सगळ्यांचेच चेहरे फुलले, जणू उन्हात ही शीतल थंड चांदण्यांची बरसात. तर एसीमधला प्रवास काय असतो हे मेच्या रणरणत्या उन्हात प्रवास करणाऱ्यांनाच विचारा, असा काहीसा बालिश विचार मितेशच्या मनात येऊन गेला. सगळे प्रवासी बसमध्ये चढले. मितेशही त्याच्या जागेवर येऊन बसला. मस्त AC वाढवून रिलॅक्समध्ये सीट मागे घेऊन रेलून बसला आणि जस्ट टाइमपास म्हणून व्हॉट्सअप चेक करू लागला. एक्सक्यूज मी प्लीज असा गोड आवाज त्याच्या कानावर आला. त्याने मोबाईलमधून डोकं वर काढून बघितलं. त्याच्या बाजूला एक सुंदर तरुणी उभी होती. व्हाईट शॉर्ट कुर्ता आणि ब्ल्यू जीन्स तिने घातली होती. कानात हेडफोन, केस छोटे पण सिल्की, डोळ्यावर गॉगल आणि मंद धुंद हवाहवासा वाटणारा असा तिचा परफ्यूमचा सुगंध. मितेश काही सेकंद गुंग झाला होता तिच्यामध्ये. Can I go to my place? तिचा आवाज ऐकून मितेश भानावर आला. या येस प्लीज म्हणत त्याने आपले पाय जवळ घेतले, नीट सरळ बसला आणि तिला विंडो सीटकडे जाण्यासाठी वाट करून दिली. ती दिसायला खूप सुंदर होती. मितेशला वाटले आत्ता खरे चांदणे उन्हात पसरले. ती तरुणी बसली. तिने गॉगल काढून पर्समध्ये ठेवला. मितेश तिच्या हालचाली तिरक्या नजरेने बघत होता. तिला समजणार नाही असे. गव्हाळ वर्ण, नाजूक जीवनी, मोठे टपोरे डोळे. तो मनोमन खुश झाला की अख्ख्या प्रवासात ही सुंदर साथ त्याला लाभणार होती. तिच्या परफ्यूमच्या वासाने तर तो पार वेडावला होता. सर, तुमचे तिकीट दाखवा म्हणत चेकरजवळ आला होता. मितेशने ऑनलाईन बुक केलेले तिकिटाची प्रिंट त्याला दाखवली. तिनेही तिच्या पर्समधून तिकीट बाहेर काढले. तिच्या मांडीवर तिची पर्स होती. ती अचानक सीटखाली त्याच्या पायाजवळ पडली.
ती चेकरकडून तिकीट घेत पर्स उचलण्यासाठी खाली वाकणार तितक्यात मितेशने तिची पर्स उचलून दिली. Oh, thank you so much, ती म्हणाली. It's okay, Mitesh म्हणाला. Hello, myself Arya, तिने ओळख करून दिली. मी Mitesh, I am a writer, Mitesh म्हणाला. ओ, तुम्ही पुण्याचेच का? आर्याने विचारले. हो, तुम्ही सुद्धा? त्याने विचारले. हो, पण ॲक्च्युली मी कोल्हापूरचीच, थोडेच दिवस पुण्यात होते, ती म्हणाली. ओके म्हणत मितेश पुन्हा मोबाईल बघू लागला. आर्याला मितेश हे नाव कुठेतरी ऐकल्यासारखं वाटत होते. रायटर मितेश, ती आठवण्याचा प्रयत्न करू लागले आणि अचानक तिला आठवले. येस, तोच हा, असा मनात विचार करत ती त्याला म्हणाली, एक्सक्यूज मी. त्याने तिच्याकडे पाहिले. लास्ट मंथमध्ये तुमच्या कविता संग्रहाचं पब्लिकेशन सीझन्स मॉलमध्ये झाला होता, रेड FMसोबत, एम I right? तिने विचारलं. आणि कविता संग्रह होता चांदण्यांची बरसात एक रात. तो हसला. एकदम बरोबर. हा, मग मी माझ्या मैत्रिणीसोबत त्या कार्यक्रमाला आले होते. माझी मैत्रीण तुमची जबरदस्त फॅन आहे. तिनेच मला तो कविता संग्रह वाचायला दिला होता. खूप छान कविता आहेत तुमच्या, ती आर्या म्हणाली. Oh, thank you so much, Mitesh म्हणाला. पण आता मी तुम्हाला ओळखलेच नाही, एकदाच पाहिले होते ना तेव्हा, सो, आर्या म्हणाली. It's okay, I am only a writer, not an actor, so it is possible that very few one would know me, Mitesh म्हणाला. हो, ते तर आहेच. Nice to meet you Arya, तो म्हणाला. मी टू, आर्या बोलली. पण एक विचारू का, राग येणार नसेल तर? आर्याने त्याला विचारले. हो, विचारा ना. तुमच्या कविता संग्रहातील सगळ्या कविता सॅडच आहेत, असं का? त्यातून असंच जाणवतं की you hurt so much, आर्याने विचारले. कसे असते ना मिस, आम्ही रायटर जे काही लिहितो ते थोडं अनुभवलेलं, काही काल्पनिक असं असतं. मग कुठेतरी एखादी घटना आठवते, मग त्या प्रवाहात तीच भावना कागदावरती उतरते. सो आणि लेखकाच्या मनात जे येतं ते त्याच्या लिखाणातून बाहेर पडतं, ते त्यानं अनुभवलेलंच असेल असं नसतं, मितेश म्हणाला. ओके, पण एकदम हार्ट टचिंग अशा कविता आहेत तुमच्या, आर्या म्हणाली. हो, बाकी माझ्या काही कथा या छान हॅपी एंडिंगवाल्या पण आहेत, सगळ्याच अगदी सॅड एंडिंग नाही आहेत, मितेश म्हणाला. ओके, मी जरूर वाचेन, आर्या म्हणाली. तो फक्त तिच्याकडे बघून हसला आणि परत मोबाईलमध्ये गुंतला. पण त्याच्या मनात विचार चालू होते की खरंच आपल्या लिहिण्यातून आपण आपलं दुःख तर मांडत नाही ना? का नाही आपण कंट्रोल ठेवू शकत मनावर? कितीही नाही म्हटलं तरी मनातलं दुःख कागदावर येतेच.
हे होणारच होतं, कारण तो खूपच सेंटी होता आणि जेव्हा जुई त्याच्या आयुष्यातून गेली तेव्हापासून जास्तच तो इमोशनल बनला होता. तो आणि त्याचं काम इतकंच त्याचं जग होतं. पण प्रेम या भावनेला पूर्णपणे जपणारा, प्रेमाचा आदर करणारा असा तो होता. सो लिहिण्यामुळे कुठेतरी तो हलका होत होता. फोन बंद करून त्याने तो खिशात ठेवला. त्याने सहज आर्याकडे पाहिले. ती फोनमध्येच बघत होती, पण थोड्या तिरक्या नजरेने ती त्याला न्याहाळत होती. जसं तो तिच्या सौंदर्याने तिच्याकडे पाहण्याचे टाळू शकत नव्हता, तसाच तोही होता ना. अगदी 6 फूट उंच, टोकदार धारदार नाक, गोरा रंग, उभा चेहरा आणि त्याला मर्दाना असं लुक देणारी त्याची फ्रेंच कट बियर्ड. कोणतीही मुलगी त्याला वळून पुन्हा पाहायचीच पाहायची. रुबाबदार पर्सनॅलिटी होती त्याची. सो आर्याही त्याला चोरून पाहत होती. त्याने हे ओळखलं आणि तो गालातल्या गालात एकटाच हसत राहिला आणि डोळे मिटून पडून राहिला. आर्याचा फोन वाजला. तिने पाहिले, रेणूचा कॉल होता. तिची बेस्ट फ्रेंड. हॅलो, बोल रेणू, आर्याने विचारले. अगं कुठे आहेस आणि सकाळपासून तुझा फोन का बंद आहे? रेणूने विचारले. काही नाही ग, मीच बंद ठेवला होता आणि मी आता कोल्हापूरला जाते, असं आर्या म्हणे. म्हणजे आर्या, तू तुझा निर्णय घेतलास तर? हो रेणू, मी अजून जास्त काळ तिथे राहू शकले नसते. आर्या, अगं पण यातून काही मार्ग काढता आला असता ना, असं तडकाफडकी निघून जाणं हे बरोबर आहे का? ते रेणूने म्हणले. प्लीज रेणू, ते टिपिकल हाऊस वाईफसारखं नको बोलूस. You know everything. हो मी टिपिकल, हो आहे मी टिपिकल, पण पुढचा काहीतरी विचार कर ना आर्या. रेणू, मी वर्तमानात आजमध्ये विश्वास ठेवणारी मुलगी आहे. पुढे काय याचा मी कधीच विचार करत नाही. हो मला माहीत आहे, पण मग समीरने तुला अडवले नाही? रेणूने विचारले. नो, तो म्हणाला तू निर्णय घेतला आहेसच तर मी अडवणारा कोण? आर्या, पण एकदा तू विचार करायला हवा होतास. रेणू, मी ॲडजस्ट वगैरे करून आयुष्य जगणारी मुलगी तर अजिबात नाही. ओके, आपण नंतर बोलू, बाय, ठेवते फोन, असं म्हणत आर्याने फोन बंद केला. ती हेडफोन लावून गाणी ऐकू लागली. मितेशने डोळे बंद केले होते, पण कानाने त्याच्या आर्याचं सगळं बोलणं ऐकलं होते. त्याला इतकं समजलं होतं की हे आर्या कोणाला तरी कायमची सोडून चाललेली आहे किंवा चालली होती. ती एकदम बोल्ड आणि बिनधास्त अशी जगणारी मुलगी होती. नाईस, I like it, असं म्हणतल्या म्हणत तो एकटाच हसला.
मग एसीच्या गारव्यात त्याला कधी झोप लागून गेली हे त्यालाही समजले नाही. आर्या डोळे मिटून गाणी ऐकण्यात मग्न होती. बसमध्ये TV सुरू केला होता, सो त्या मोठ्या आवाजाने तिची तंद्री भंग झाली. तिने डोळे उघडले, पाहिले तर कोणता तरी रटाळ सिनेमा तेथे समोर सुरू होता आणि चेकर TVचा आवाज कमी जास्त करत होता. तिने मितेशकडे पाहिले, तो छान झोपला होता. ती एकटक त्याच्याकडे बघत होती. खूप शांत दिसत होता तो. पीच कलरचा प्लेन शर्ट, ब्ल्यू जीन्स आणि कपाळावर जुन्या एखाद्या जखमेचा व्रण. खूप हँडसम दिसत होता तो. ती त्याच्याकडे पाहण्याचा मोह टाळू शकत नव्हती. अचानक त्याने डोळे उघडले तशी ती एकदम गोंधळली. तेव्हा तो तिच्याकडे पाहून हसला. त्याला समजले ती त्याचे निरीक्षण करत होती. तो पुन्हा डोळे मिटून पडून राहिला. 5 मिनिटात बस माइलस्टोन या हॉटेलला आली. सर्वजण खाली उतरले. तिथे सेल्फ सर्व्हिस होती, सो मितेशने स्वतःसाठी एक सँडविच आणि कॉफी घेऊन तो येऊन टेबलजवळ बसला. हॅलो, मी इथे बसू शकते का? आर्या त्याला विचारत होती. त्याने तिच्याकडे पाहिले. ती कॉफी हातात घेऊन उभी होती. Why not, please. ती त्याच्या समोरच्या खुर्चीत बसली. कॉफी पीत तिने विचारले, मग सध्या काय लिहित आहात तुम्ही? अजून काही नाही सुरू केले, पण त्या संदर्भातच कोल्हापूरला चाललो आहे. ओ ओके, आर्या म्हणाली. तुम्ही किती दिवस आहात कोल्हापूरला? तिने विचारले. नाही सॉरी, मितेशने विचारले. आर्या बोलली, आता बहुतेक तिकडेच राहीन. आपल्या गावात, आपल्या मातीत राहणं यासारखं सुख नाही. ते तर आहेच, मितेश म्हणाला. तुम्ही लगेच निघणार आहात का पुण्याला? तिने विचारले. हो, माझे काम झाले की लगेच. I love Pune, it's my place, Mitesh म्हणाला. ओके म्हणत आर्या उठली. तिची कॉफी संपली होती. मितेशही त्याचं खाणं संपवून बाहेर आला. तिथल्याच एका शॉपमधून त्याने सिगरेट घेतली आणि तिथेच उभा राहून धुराची वलये सोडू लागला. तो जास्त स्मोक करत नव्हता. कधी मूड आला तर किंवा फ्रेंडसोबत तो एखादी सिगरेट घ्यायचा. पण जुईला हे अजिबात आवडत नव्हते. ती त्यावरून त्याला ओरडायची, पण तो म्हणायचा, मी इतका कुठे चेन स्मोकर आहे गं, एखादी चालते. मग ती गप्प बसायची. त्याला हर्ट करणं तिला जमतच नव्हते. नकळत मितेशच्या मनात आले की छोट्या छोट्या गोष्टीसाठी सुद्धा जुई त्याला दुखवत नव्हती, मग इतक्या टोकाचा निर्णय घेऊन ती कायमचे मला दुखवून कसे काय गेली, कशी काय जाऊ शकते. तर आज आपण इथेच थांबतो आहोत. तर हा कथेचा पहिला भाग होता. याच्यामध्ये तुम्हाला समजलं असेल की मितेश आणि आर्या नावाचं एक कॅरेक्टर आहे आणि जुई ही मितेशची एक्स गर्लफ्रेंड आहे. तर आता आर्या आणि मितेशची कथा पुढे कशी जाते, त्यांच्यामध्ये काय काय आणि कशा पद्धतीचे कनेक्शन तयार होतं आणि आर्या कोणाला सोडून कोल्हापूरला चाललेली आहे हे पण तुम्हाला पुढच्या भागामध्ये समजेल. पण त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडली असेल तर नक्की लाईक अँड शेअर करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.